आमची मॅच कुठं तरी मी काय घाबरून टाकते रे. लाईव्ह करताय.
दोन बॅट्समन पहिला बॉल देवाला नो बॉलचा घेऊन येत आहेत. परत एकदा बॉल टाकण्यासाठी आलेले बॉलर. उत्कृष्ट ऍक्शन, परत एकदा नो बॉल. ऋषभ बॉलिंग टाकताना काहीसे बावचळलेले आहेत, पण काही प्रॉब्लेम नाही. तिसरा बॉल टाकलेला आहे, तरी सुद्धा पंचांकडून नोचा इशारा आणि 0 बॉल.
निखिल दोन दोन बघ, संकेत आहे, दोन दोन बघ तू.
0 बॉल 3 रन, 4. 0 बॉल 6 रन झालेले आहेत.
दोन दोन दोन.
गोलंदाज काहीसे टेन्शन मध्ये.
होते धमाल.
अरे गावा गावान खुला मैदान, फोर सिक्सरची होते धमाल.
57ला टार्गेट दिलं असताना गावचे बॉलर काहीसे टेन्शन मध्ये. 3 बॉल टाकले, एकही बॉल टाकण्यात यश नाही. आता बघूयात बॉल कसा टाकतायत, चौथा बॉल कसा टाकतायत. आणि उत्तम बॉल, उत्तम बॅट्समन आणि हा कॅच आउट.
इतर क्रिकेटपटूंची शान, क्रिकेट हाय तो जीव की प्राण, क्रिकेट हाय तो जीव की
खानवली संघ 1 बाद 1 बाद 6 रन.
दोन दोन.
आणि या ठिकाणी दुसरा बॉल टाकण्यासाठी येत आहेत खानवली संघाचे उत्कृष्ट गोलंदाज. बॉल हवेत गरकावताना फिल्डरकडे नजर फिरवून टाकलेला दुसरा बॉल आणि सुंदर कट मारलेली आहे, सुंदर आणि 2 धावा काढण्यात यश आलेलं आहे. तिसरी धाव संख्या नाही घेत आहेत. सुंदर स्ट्राईक आले ती परेश गवाई यांच्याकडे. परेश गवाई बॅटिंग करताना आणि सुंदर चेंडू आणि खूपच सुंदर टोलावलेला आहे आणि 2 रन काढण्यात सफलता. धावसंख्येत करते भर, धावसंख्या येते, धावसंख्या येते 10.
दोन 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 दोन.
3 बॉल 10 रन. चौथा बॉल टाकण्यासाठी येत आहेत गोलंदाज आणि हा सुंदर बॉल, सुंदर बॉल. परेश गवाई यांना काही समजलं नाही आहे.
ठीक आहे, चल.
गोलंदाज आपल्या गोलंदाजीचा उत्कृष्ट नमुना पेश करताना आणि हा बॉल टाकलेला आहे. पुन्हा एकदा सुंदर बॉल आणि फिल्डरच्या हातात बॉल. 2 रनसाठी अपील आणि 2 रन काढण्यास सफलता. 12. 5 बॉल 12.
दोन दोन परत दोन.
12. धाव संख्या होते 12.
आणि हा परत एकदा आणि परत एकदा कट लावलेली आहे. एक रन काढण्यात सफलता.
संकेत पाणी.
आणि पहिल्या षटकाच्या समाप्तीनंतर धावसंख्या होते 13.
हे किती नवीन आहे?
धावसंख्या होते 13.
56 मग एक नाही रन धरत पुढे. 56 झाले होते.
स्ट्राईक आलेली होती परेश गवळी यांच्याकडे.
56 झाले.
बऱ्या लास्टपर्यंत घेऊन जा.
54 नंतर दोन काढला ना लास्टला. दुसरा रनआउट की तिसरा? तिसरा रनआउट झाला.
डोक्यावर डिगबर टेन्शन, तितकंच डोक्यावर डिगबर उन्हाचा प्रकोप, तरी बॅट्समॅन आपल्या बॅटिंगसाठी सज्ज
मागे कोण नाही बघ, मागे बघ कोण नाही. संकेतावर ठेव, संकेतावर ठेव.
आणि बॉलर आपली फिल्डिंग लावताना.
अरे मागे आहे कोण? सुयूर ले तिकडे मारणार मारा. बऱ्या
तात्या कमी आहे का भेंडी?
ते जात तात्या सुधीर बुधीर झालो.
अरे का?
तात्या एवढी मॅच टिकलीच नसती.
खाली उतर, खाली उतर, मरे वरती कशा चढलेलो.
तात्या एक बॉल काढतात नाही षटकार.
सामना लवकर चालू करायचा आहे. पंचांनी
बरोबर आहे बघ.
दुसरं षटक घेऊन येत आहेत खानवली संघाचे गोलंदाज.
गॅप सोडा इथे चांगला.
फिल्डिंग लावल्यानंतर गोलंदाज सज्ज. इकडे परेश गवाई बॅटिंगसाठी कधीपासून सज्ज.
संकेत गोलंदाज आहे.
बॉल टाकण्याची आतुरता, कधी बॉल येतो मी कधी मी मारतो या अपेक्षेत. आणि हा सुंदर चेंडू षटकारच्या दिशेने आणि हा सुंदर मारलेला चेंडू. आणि धावसंख्या होते 16.
हे धक्के थांब, लास्टपर्यंत घेऊन जाऊन दे मॅच आता.
धावसंख्या होते 16.
संकेत घेऊन जा लास्टपर्यंत.
संकेत दळत आलेला आहे स्ट्राईकवर
हे नको खेळू दे लास्ट
रिवर्स
आणि गोलंदाज बॉल टाकण्यासाठी सज्ज. हा टाकलेला दुसरा चेंडू आणि डॉट बॉल. फलंदाजांना काही बॉल समजला नाहीये. दोन्ही संघ कडकत्या उन्हात आपला खेळ प्रदर्शित करताना बॅट्समन सज्ज.
मुंबईचा आहे तो, मुंबईला घेऊन जायला खाल्ला.
बॉल टाकलेला आहे आणि हा सुंदर मारलेला चेंडू, परंतु डिक्लेअरच्या स्वरूपात.
अरे संकेत संकेत संकेत
एक रन का होईना पण
घेऊन जा पुढं. हे पर्या पर्या
एक रन का होईना पण रन मिळालेला आहे.
संकेत
17. धावसंख्या होते 17. खेळाडूंनी सामना कंटिन्यू ठेवायचा आहे.
आणि सामना चालू करायचा आहे लवकरात लवकर. आणि सुरुवात होते मॅचला. गोलंदाज आपली फिल्डिंग लावताना आणि हा टाकला चेंडू आणि सुंदर बॉल मारण्याचा प्रयत्न, परंतु चौथा बॉल.
पब्लिकची ही वाढे डिमांड. शॉट मारी जो मान जतो कमान, पब्लिकची ही वाढे डिमांड.
सुंदर गोलंदाजी करतायत खानवली संघाचे खेळाडू.
ही तर क्रिकेटपटूंची, ही तर क्रिकेटपटूंची शान, क्रिकेट हाय तो जीव की प्राण.
त्याचप्रमाणे त्याच्या तोडीस तोड फलंदाजी करताना घवाळवाडी संघ.
ही तर क्रिकेटपटूंची शान, क्रिकेट हाय तो जीव की प्राण.
पंचांकडून आउटचा इशारा आहे.
ही तर क्रिकेटपटूंची शान, क्रिकेट हाय तो जीव की प्राण.
किती उलटले तरी पंच आपले तितकेच तत्पर.
मी ना बोललो मी सगळे सांगितलं जात नाही म्हणून दोन कडे बोलतो. संकेत काय रे मॅच घातलं आता घालाय व्हिडिओ झाला.
पुढचा सामना देववाडी संघ आणि वरचीवाडी.
मारतील तर का अजून मॅच आहे स्वीपर खेळताय.
पुढचा संघ देववाडी वर्सेस समरची वरचीवाडी. दोन्ही संघांनी मैदानात हजर राहायचं.
ते तिथे ओढ रे सुयोग सुयोग
12 बॉल 40 रनांची आवश्यकता.
12 बॉल
तुला लेग साईडला वारा केवढा आहे?
14 बॉल 40 रनांची आवश्यकता घवाळवाडी संघाला. 14 बॉल 40 रनांची आवश्यकता. धावसंख्या आहे 17. आणि खेळाडू सज्ज होत आहेत आपला खेळ प्रदर्शित करण्यासाठी. आणि हा आपला बॉल घेऊन येत आहेत खानवली संघ आणि टोलावलेला आहे सुंदर चेंडू. तितकेच काहीशी बचाव क्षेत्ररक्षण करताना
चार ना धावाच ना.
खेळाडू, पण नो बॉलचा इशारा आलेला आहे पंचांकडून.
ए पडद्या
पंचांकडून नो बॉलचा इशारा आलेला आहे.
नाही रे मॅच आरामात आहे.
चार चार रे.
21 धावसंख्या आहे 21.
अरे 2-3 2-3 खाली सुयोग धावत सूट सोडून ठेव.
परेश गवाई,
मॅच तिसरं बॉल चौथं बॉल 4 वरती मॅच
परेश गवाई बॅटिंग करताना परेश गवाई बॉल टाकण्यास सज्ज गोलंदाज आणि मारलेला आणि सुंदर टोलावलेला चेंडू.
4 वरती मॅच चौथं बॉल त्याच्याकडे असणार आहे. 3 धाव 3 धाव. हा नको नको बस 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 बॅटिंग
आणि या ठिकाणी शांत खेळाचा प्रदर्शित करताना
तू रन बघू नको, खालून खेळत खेळत राहा.
उन्हाने डोकं तापलं तरी पण डोकं शांत ठेवून बॅट्समॅन आपली फलंदाजी करताना सुंदर खेळ.
शॉट रे हा ठीक आहे, जाऊन जाऊन दे, बरोबर आहे, चल खालून खालून बरोबर आहे.
आणि धावसंख्येत भर पडते. धावसंख्या होते
किती?
25. दोन षटकाच्या समाप्तीनंतर धावसंख्या होते 25.
डॉट टाका संकेत खाता बोलतो.
12 32.
किती? 12 बॉल.
12 बॉल 32 रनांची आवश्यकता गवाळवाडी संघाला. 12 बॉल 32 रनांची आवश्यकता गवाळवाडी संघाला.
सुयोग, रन बघू नको, 2 ते 3 नो टाकू दे फक्त तो.
वारा असला जाय ते बाहेर जाय.
वरती या पर्या, वरती उठव नको, 2 ते 3 फक्त. तात्या, तू एक षटकार वाचवतो ना, मॅच आत्ता तिथे आपल्यावर. एक शी वाचव फक्त, झाला असता.
आणि बॉल बॉयजने आपली जबाबदारी पार पाडायची आहे.
आणि तो
कलनवाला बायकर मॅन नाव हाय त्याला.
कोणीही कामं हलगर्जीपणा नाही करायचे आहे.
विश्वजित ठाकूर धरून बॅट एक एक.
जाऊ दे, चल, ए, सुयोग, आरामात, घाबरू नको.
12 बॉल 32 रनांची आवश्यकता गवाळवाडी संघाला.
येतोच ना बरोबर.
12 बॉल 32 रनांची आवश्यकता गवाळवाडी संघाला. संघ आणि टाकलेला सुंदर चेंडू तितकाच सुंदर टोलावलेला आणि आज 2 रन काढण्यात सफलता. तिसऱ्या रनासाठी धाव घेतली, तिसरा रन मिळेल का? आणि तिसरा रन काढण्यात सफलता.
रन बघू काय म्हणतो मी, आपापला खेळा.
आणि पंचांकडून नो बॉलचा इशारा.
बॅट्समन कोण दिसू?
धाव संख्या होता 29.
अरे खाल बॉल.
खाल ना, खाल ना.
सुयोग, रन नको फक्त.
29 धाव संख्या होते 29.
4 आलं ना आता? 28 झाले, बरोबर.
जाणार
29 धाव संख्या. गोलंदाज दुसरा बॉल टाकण्यासाठी सज्ज. टाकताना सुंदर बॉल आणि तितकाच सुंदर टोलावलेला आणि 2 रनांसाठी 2 रन, धावसंख्या 2 रनांची भर पडते आहे.
मस्त आहे, बघू नको उलटा तू आपला खेळ.
11 बॉल 26 रनांची आवश्यकता गवाळवाडी संघाला.
5 10
31 रन, 1 बॉल 31. 11 बॉल 26 रनांची आवश्यकता गवाळवाडी संघाला. आणि हा सुंदर टोलावला चेंडू आणि 1 रन,
अरे समोर टाकू, इकडे इकडे खेळ.
2 रन. धावसंख्येत भर पडते.
धावाय सोडले.
थेंबे थेंबे तळे साचे.
थांब, त्याला सातलं.
आणि परत या रनांमध्ये 2 रनांची भर पडते.
वाईट आहे.
वाईट चेंडू, वाईट चेंडू, पंचांकडून वाईट चेंडू.
डबल 3.
34 आणि हा परत
शी यार,
डोकं शांत ठेवून खेळताना परेश गवाळे 1-1 2-2 1-1 2-2 रन करत आपला स्कोर पुढे ढकलताना गवाळवाडी संघ.
खेळू दे, मॅच आहे लास्ट. अरे एक भेटा ना कोणतरी.
पेटवा लागणार होता एक.
सुये गुडव गॅप बघ गुडव.
35.
सुयोग मार, उडव तू. एक लागणार आता मी एक तरी लागेल आता.
गॅप बघ गुडव.
2 बॉल 35, 3 बॉल 35 आणि या चेंडू
शाबास शाबास शाबास, बघून घे.
ये मागून घे.
मागून घे.
नंतर फोडून फोडून नंतर पारा येईल.
36.
शाबास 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 शाबास.
9 चेंडू 21 धावांची आवश्यकता गवाळवाडी संघाला आणि या
अरे काय यार.
गेला गेला गेला.
चौथ्याच्या दिशेने गेलेला चेंडू
नाही गेला, धाव.
धाव.
नाही नाही, धाव धाव. नाही नाही गेला.
आणि हा चौकार अडवलेला आहे. खेळाडू तितकेच तत्पर आपली बाउंड्री अडवण्यासाठी.
सांगतात पाणी दिले. पाणी पाणी
धावसंख्येत भर पडते, धावसंख्या
माझ्याकडे मी लहान मला
पाणी घेऊन जा.
होते 41.
आता वर झाल्याशिवाय
चालतं. एक अजून ओव्हर आहे.
हे देऊ.
एक बॉल आहे. हा, राहू दे त्याने.
हे 8-16 ना पर्या पर्या 8 2 8 2 16, 3 मार.
आणि खेळाडू खेळासाठी सज्ज. बॉल टाकतायत खानवली संघाचे गोलंदाज.
8 2 16 ना पकड. ठेवस इथं.
टाकलेला हा चेंडू आणि सुंदर चेंडू, सुंदर चेंडू. परेश गवई यांना बॉल काही समजला नाही आहे.
जाऊ दे, घाबरू नको रे, हाय.
सुंदर चेंडू टाकलेला आहे
अजून तीनच बॉल झाले त्याचे. अरे पाच बॉल.
आणि टाकलेला चेंडू
हा, शाबास शाबास.
आणि मारलेला सुंदर चेंडू. दोन धावा, दोन धावा काढण्यात यश आलेलं आहे. धावसंख्येत भर पडते, धावसंख्या होते 42, 43, धावसंख्या होते 43.
निखिल जा आतमध्ये, वाट बघ. दोन दुसरे दोन दोन बॉल मध्ये वाट बघ जा.
6 चेंडू 14 धावांची आवश्यकता.
दोन बॉल वाट बघ म्हण.
14 रे, 16 होते.
नो बी टाकते का जा जा.
खेळाडूंनी याची नोंद घ्यायची की सामना कंपल्सरी चेस राहील.
दोन बॉलची वाट बघ, शॉर्ट मध्ये
करायची आहे देववाडी संघाने पहिली जमा करायची आहे. देववाडी संघाने आपली फी जमा करायची आहे. आणि सुंदर टोलावलेला चेंडू, दोन धाव काढण्यात सफलता. सुंदर मारलेला चेंडू आणि धावसंख्या होते 45. 5 बॉल 12 रनांची आवश्यकता गवाळवाडी संघाला. सामना खूपच टफ, सामना खूपच अटीतटीचा सामना चालू झालेला आहे इकडे बघूया. आणि पुन्हा एकदा 2 धावा काढण्यात सफलता. धावसंख्येत भर पडते, धावसंख्या होते 48, 47, धावसंख्या होते 47. 4 बॉल 10 रनांची आवश्यकता. बघूया बॅट्समन आपल्या संघाला जिंकवण्यात यशस्वी होत आहेत का. बॅट्समन सज्ज बोलताना चैन कुली की मेन कुली आणि बॉल हा ढेंगात डॉट बॉल काढलेला आहे. उत्कृष्ट गोलंदाज, उत्कृष्ट गोलंदाज आपल्या गोलंदाजी करताना
तीनच सांग आता.
बॅट्समनला काही बॉल समजला नाहीये.
Shashi, चप्पल तोडायची लक्षात आहे.
आणि या बॉलवर उत्कृष्ट गोलंदाजी करताना छोटा पॅकेट बडा धमाका तरी तेच आहे. मारलेल्या चेंडू फिल्डर बॉलच्या दिशेने धावतोय. बॉल सौर्य.